नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. दातातील जीवघेण्या वेदना सडलेल्या दाढदुखीपासून 10 मिनिटात मुक्ती देतात हे उपाय. तर चला आपण व्हिडिओच्या माध्यमातून हे कोणते उपाय आहेत जाणून घेऊया. ही समस्या जितकी छोटी वाटते ना, तितकीच प्रत्यक्षात ती अधिक गंभीर आहे. दातदुखी किंवा तीव्र आहे हे कोणीही त्या त्रासात असलेला व्यक्तीच सांगू शकेल. दात व दाढाचे हलके दुखणे स्वतःच आपोआप बरे होते, परंतु जर ते इन्फेक्शनमुळे झाले असेल तर ताबडतोब डेंटिस्टकडे जावे. काही घरगुती व आयुर्वेदिक उपाय देखील मी इथे सांगणार आहे. दातांमध्ये वेदना होणे ही एक सामान्य समस्या आहे, ज्यामुळे अनेक लोक त्रस्त असतात. अनेकदा लोक ही समस्या लहान आहे असं म्हणतात, पण याकडे दुर्लक्ष करू नये. ही खरंच असं करणे खूप गंभीर ठरू शकते, कारण ही एवढीशी समस्या कधी हाताबाहेर जाईल आणि तुम्हाला किती मोठा फटका बसेल हे सांगता येणार नाही. पूर्वी अगदी लहान वाटणारी आणि सहन करणारी वेदना दुर्लक्ष केल्याने किती महाभयंकर रूप घेऊ शकते हे त्या वेदनेतून जाणारा व्यक्तीच सांगू शकतो. दातांमध्ये वेदना होणे याला आपण सामान्यतः दाढदुखी असे म्हणतो. अनेकदा तर वेदना एवढी भयानक असते की पूर्ण तोंड सुजून जाऊ शकतं. म्हणूनच वेळीच या वेदनेकडे लक्ष देऊन उपचार करणे गरजेचं आहे. दात किंवा दाढदुखीची कारणे. जे लोक जास्त कडक पदार्थ खातात त्यांना दाढदुखी सुरू होते. याशिवाय बॅक्टेरिया आणि संक्रमण देखील याचे कारण असू शकते. दाताच्या आत एक पल्प असतो, जो मज्जातंतू, नर्व टिश्यूज आणि रक्तवाहिन्यांना ब्लड वेसल्स भरलेला असतो. या पल्पच्या नसा आपल्याला शरीरातील सर्वात संवेदनशील असतात. जेव्हा या नसांना बॅक्टेरियाचा संसर्ग होतो तेव्हा त्यात तीव्र वेदना होतात. आता बघा, पहिला आहे गरम पाण्यात मीठ टाकून गुळण्या करा. मीठ हे नैसर्गिक जंतुनाशक आहे. कोमट पाण्यात मिक्स करून त्या पाण्याने गुळण्या केल्यास दातांमधील वेदना दूर होतात. तुम्ही नोटीस केले असेल की डॉक्टरसुद्धा प्राथमिक उपाय म्हणून हीच गोष्ट करायला सांगतात. अनेकदा यामुळे मोठा फरकही पडतो. यासाठी पाणी तोंडात घेऊन काही वेळ तोंडात घुसळावे आणि मग थुंकून द्यावे. ही गोष्ट 4 ते 5 वेळी करावी. परत आहे बेकिंग सोडा. दातांच्या वेदनापासून सुटका मिळवण्यासाठी बेकिंग सोडासुद्धा तुम्हाला मदत करू शकते. फक्त तुमच्या नेहमीच्या टूथपेस्टमध्ये बेकिंग सोडा मिक्स करा आणि थेट जो दात दुखतो आहे त्या जागी लावा. यामुळे अगदी काहीच मिनिटात तुम्हाला फरक जाणवायला लागेल आणि तुमच्या वेदना कमी होतील. हा अगदी साधा व सोपा उपाय आहे. वाटलं तर खूप जास्त रामबाण आहे आणि अनेकांना या उपायामुळे फरक सुद्धा जाणवला आहे. परत आहे बर्फाचा वापर. कोणत्याही प्रकारची सूज कमी करण्यासाठी किंवा ठीक करण्यासाठी बर्फ हा खूप महत्त्वाचा योगदान देतो. तुमच्या दातांमध्ये जर वेदना होत असतील तर गालाच्या किनाऱ्यावर आईस पॅक लावा. असे किमान 15 मिनिटे तरी करा. गालाला शेक द्या. ज्या भागात जास्त वेदना होत आहेत त्या भागाला अधिकाधिक शेक द्या. जर खूपच जास्त वेदना होत असतील तर दिवसातील अनेक वेळा ही क्रिया करा, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. परत आहे व्हॅनिलाचा रस. जर तुम्हाला वाटत असेल की व्हॅनिलाचा वापर फक्त शेक, केक किंवा आईस्क्रीममध्येच केला जातो तर असं नाही मंडळी. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण हे खरं आहे की या सुगंधित पदार्थामध्ये अजून एक अनेक गुण दडलेले आहेत. दातांच्या वेदना दूर करण्यासाठी व्हॅनिला खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकते. यासाठी तुम्हाला एका कापसाच्या बोळ्यावर व्हॅनिला रसाचे काही थेंब टाकायचे आहेत आणि जिथे वेदना होते तिथे 15 मिनिटे ठेवायचे आहेत. तुम्हाला हळूहळू वेदना कमी झालेल्या आढळून येणार आहेत. परत आहे टी बॅग. दातदुखीमुळे होणाऱ्या वेदनापासून मुक्त होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चहाच्या पिशव्या वापरण्याची शिफारस केली जाते. चहाच्या उबदारपणामुळे सूज कमी होण्यास मदत होते, तर चहाची पिशवी थेट दुखण्यावर दातावर लावल्याने वेदना बऱ्याच अंशी कमी होतात. चहामध्ये असलेले टेनिक ॲसिड जळजळ कमी करण्यास मदत करते. परत आहे लवंग. लवंगाचा वापर तर आपल्याकडे दातदुखीवर अगदीच कॉमन आहे. दातदुखी सुरू झाली की पहिला उपाय हा लवंग वापरण्याचा सांगितला जातो. लवंगमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुण असतात, जे इन्फेक्शन कमी करण्यास मदत करतात. ज्या ठिकाणी जास्त वेदना होत असतात त्यावर लवंग तेलाचा सुद्धा वापर तुम्ही अधिकाधिक करू शकता. परत आहे आलं किंवा आल्याचा रस. आल्याचा लहानसा तुकडा दुखणाऱ्या दाताखाली 15 ते 20 मिनिटे ठेवून चावावा, याने वेदना नक्कीच कमी होतील. परत आहे पेरूची पाने. पेरूच्या काही कोवळ्या पानांचा रस काढून किंवा उकळून थंड झाल्यानंतर त्याच्या पाण्याने गुळण्या केल्यास आराम मिळतो. परत आहे लसूण. लसूण पेस्ट करून ती दुखणाऱ्या दातावर व हिरड्यांवर 10 ते 15 मिनिटे लावा किंवा भाजलेली लसणाची पाकळी दाताखाली ठेवावी. हळद आणि मोहरीचे तेल. मोहरीच्या तेलात हळद मिसळून पेस्ट बनवा व दुखणाऱ्या दातांवर लावा. हळदीचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म वेदना कमी करतात. वरील उपाय दाढदुखीवर तात्पुरते आणि त्वरित आराम देतात, पण दाढदुखी अधिक दिवस राहिल्यास दात तज्ज्ञाचा सल्ला घेणे आवश्यक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.